बीडच्या शिरूर कासारमधील अमानुष मारहाण प्रकरणी आमदार Suresh Dhas यांचा कार्यकर्ता सतीश भोसले उर्फ खोक्याला अखेर अटक झाली आहे. सहा दिवसानंतर फरार असलेल्या सतीश भोसलेला प्रयागराजमधनं अटक करण्यात आली. दरम्यान त्याला एका वर्षासाठी हद्दपार करण्यात येणार असून उपविभागीय दंडाधिकाऱ्यांनी त्याच्या हद्दपारीला मान्यता दिली आहे. लवकरच सतीश भोसलेला बीडमध्ये आणण्यात येणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सतीश भोसले हा प्रयागराजमधनं पळण्याच्याच तयारीत होता. सतीश भोसले उर्फ खोक्या याला अटक केल्यानंतरचा तसा फोटो एनडीटीव्ही मराठीच्या हाती आलाय. दरम्यान भोसलेच्या वकिलानं त्याचा अटकपूर्व जामीन अर्ज मागे घेतलाय. ग्राफिकच्या माध्यमातून पाहतोय कशा पद्धतीनं सतीश भोसलेला अटक झाली. सतीश भोसले बसनं प्रवास करत प्रयागराजला पोहोचला. सतीश भोसले प्रयागराजवरनं विमानानं पळून जाण्याच्या तयारीत होता. सतीश भोसले वापरत असलेला मोबाईल नंबर पोलिसांना मिळाला. खोक्याचा फोन नंबरवरनं त्याचं लोकेशन पोलिसांना मिळालं. बीड आणि प्रयागराज पोलिसांनी संयुक्त कारवाई केली. सतीश भोसलेला प्रयागराज विमानतळावरती अटक झाली. तर सतीश भोसलेला प्रयागराजमधनं अटक करण्यात आली असून त्याला आता आज बीडमध्ये आणलं जाईल अशी माहिती बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी दिली आहे.
सतीश भोसले जिस दिन से हमने क्राइम रजिस्टर किया था उस दिन से वो फरार था. उसके पीछे हमारी पुलिस उसकी हर एक लोकेशन, हर एक उसके मूवमेंट पे हम पीछा कर रहे थे. फाइनली उसका पीछा करते करते हमारे को प्रयागराज में उसकी लोकेशन मिली और यूपी पुलिस के साथ कोऑर्डिनेशन में रह के हमने उसको प्रयागराज से अरेस्ट किया.
सर, क्या आगे की प्रोसेस होने वाली है?
अभी जो फिलहाल रिसेंटली हम लोगों ने टोटल तीन एफ I R register की हैं, जिसमें से दो F I R Shirur Kasar police station में है, एक F I R Chaklamba police station K under है, एक F I R forest act के तहत फॉरेस्ट डिपार्टमेंट ने दाखिल की है. तो उसको अरेस्ट करने के बाद इन सभी इन्वेस्टिगेशंस में उसको लिया जाएगा.
बीड में उसे कब लाया जाएगा?
बीड में अभी ट्रांजिट रिमांड की प्रोसीजर लेके कल या फिर परसों तक बीड में ला लिया जाएगा.
तर Suresh Dhas यांचा कार्यकर्ता खोक्याला त्याची अटक झाल्यानंतर Suresh Dhas यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्याला अटक झाली ही चांगली बाब आहे. खोक्यानं केलेल्या गुन्ह्यांनुसार त्याच्यावर कारवाई होईल असं ते म्हणाले. तर धनंजय मुंडेंनी इतरांना बोलायला लावू नये, अजय मुंडे लहान आहेत त्यांच्यावर बोलणार नाही असंही धस म्हणाले.
अत्यंत चांगली बाब आहे. त्यांनी जी चूक केलेली आहे त्या संदर्भात त्याला अटक झालेली आहे आणि आता कायद्याप्रमाणे त्याच्यावर ते कारवाई होईल. अजिबात नाही, मी कोणत्या पोलीसला कधी फोन लावत नाही. त्याला अटक करा म्हणलं तर मी स्पष्टपणे माझ्या मुलाखतीत म्हणलं ना, त्यांनी जे चूक केली असेल त्याच्यावर कारवाई करा, तर त्याच्यावर ते कारवाई झालेली आहे. आता तो आता अटक झालेली आहे, त्याच्यावरती पोलीस जे काही कलम लागलेले आहेत, त्या कलमाप्रमाणे कारवाई करील.
अजय मुंडे म्हणतायत की तुम्हाला सह आरोपी करा. अजय मुंडे म्हणतायत.
एक मिनिट ऐका, अजय मुंडे फार लहान आहे, लहान लेकराबद्दल मी बोलणार नाही. आणि माझं धनंजय मुंडेंना म्हणणं आहे, याला त्याला बोलायला लावण्यापेक्षा स्वतः बोला, तुम्ही बोलल्याच्या नंतर मी उत्तर देईन.
तर जसं खोक्याला पकडलं तसं कृष्णा आंधळेला पकडा, तो का मिळत नाही अशी प्रतिक्रिया खासदार सुप्रिया सुळेंनी दिली आहे. तर खोक्या भेटला तरी त्यामागील बोका शोधावा, आकाचे आका सापडले तर पैशांची बंडलं कुठनं आली होती तेही शोधावं अशी प्रतिक्रिया विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे.
याचा अर्थ हा पळून गेलाच कसा? आणि अर्थातच जसं ह्याला पकडलं तसा त्या कृष्णा आंधळेला ही पकडा, हीच आमची विनंती आहे ह्या सरकारला. गेले तीन महिने झाले दररोज जो सातवा खुनी आहे, गुन्हेगार आहे, ज्याला फाशी झाली पाहिजे, असा कृष्णा आंधळे या सरकारला का मिळत नाहीये? हा माझा प्रश्न आहे या महाराष्ट्राच्या सरकारला.
आनंद आहे. खोके भेटले की खोक्यामागचे बोके कोण आहेत ते पण शोधावेत. आणि इकडे जे बाकाचा आकाश शोधला तसा खोक्याचा बोका शोधावा, म्हणजे आनंद होईल. ते सगळं कुठून आणलेत पैसे, बंडल कुठून येतात, सोन्याचा खजाना कुठून येतो, कोणाचा आशीर्वाद आहे, सगळं शोधण्याची आवश्यकता आहे, शोधलं पाहिजे.